तर बघा, आज आपण पालक तोडणार आहोत आपल्या छोट्याशा गार्डनमधली. तर इथे बघा, या ग्रो बॅगमध्येच मी हळदीचे झाडं लावलेले आहेत आणि काही टोमॅटोचे सुद्धा झाडं आले आहेत. तर त्यामध्येच पालकचं सुद्धा एक झाड आलेलं आहे ना, मस्त अशी हिरवीगार भाजी आहे त्याला. तर तीच तोडून घेऊन मी एक छानशी रेसिपी बनवते, अगदी पाच मिनिटात झटपट खमंग अशी. मस्त बाहेर पाऊस पडत आहे आणि आपण ही छानशी रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर या ग्रो बॅगमधली एक झाड आहे पालकची आणि इकडे सुद्धा एक झाड निघलेलं आहे. मी काय केलं होतं, बाजारातून जी पालक आणतो आपण तीच एक झाड लावून दिलं होतं आणि त्याला भरपूर असं बी लागलं होतं बघा. तर तेच बी मी या वेगवेगळ्या ग्रो बॅगमध्ये म्हणा किंवा ह्या टोपल्यामध्ये म्हणा असं टाकून दिलं होतं आणि ते आता छानसे असे पालकचे झाडं आले आहे आहेत आणि त्याची भाजीसुद्धा छान अशी तोडायला आलेली आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर आता मी हे संपूर्ण पालक जे आहे ते तोडून घेणार आहे. फक्त पानं तोडायचे म्हणजे कसं आपल्याला परत याची भाजी मिळणार आहे. काही दिवसांनी पुन्हा याची पानं तयार होतील आणि पुन्हा आपण याची भाजी तोडणार आहोत. तर उपटून न घेता फक्त पानं तोडून घ्यायचे आहे. इकडे ह्या टोपल्यामध्ये तुम्ही पाहू शकता अळूचे पानंसुद्धा आहेत, मस्त आले आहेत तोडायला. त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर करेल तुमच्यासोबत. तर चला आता ही भाजी तोडून घेते आणि मस्त खाली जाऊन आपण एक रेसिपी बघणार आहोत. इकडे तुरीचे झाडं आहेत, मस्त मिरच्याचे झाडंसुद्धा आले आहेत आणि त्याला काही मिरच्यासुद्धा लागल्या आहेत. तर बघा, आता मी ही भाजी तोडून घेतली आहे. तर आता आपण या जी पालकची पानं तोडून आणली आहेत त्याची रेसिपी बनवूयात. मस्त चवदार होणार आहे, कारण ही आपल्या घरची ताजी आणि ऑर्गॅनिक अशी पालकची भाजी आहे. सर्वात आधी तर मी ही तोडून आणल्याच्या नंतर एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. नंतर आपण बारीक चिरून घेणार आहोत. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, तर एक छानशी खमंग सर्व आवडीने खातील अशी रेसिपी बनवणार आहे मी, झटपट होणारी. तुमच्या लक्षात आलंच असेल. अशी ही बारीक बारीक चिरून घेतल्याच्या नंतर या ताटामध्ये काढून घेऊ. कांदा कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेणार आहोत आपण.
तेलसुद्धा गरम करायला ठेवला आहे. तर साधारण इथे मी एक मोठ्या आकाराचा असा कांदा घेतला आहे, तो आपण कट करून घेतोय. आपण हा कांदा धुवून घेतोय, म्हणजे याचं जे वरचं हे काळं काळं दिसत आहे ते सर्व स्वच्छ होऊन जाईल. धुवून घेते मी. आता हा कांदा धुवून घेतल्याच्या नंतर बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा मोठा आहे त्यामुळे मी एकच घेतला आहे. छोट्या साईजचा असेल तर तुम्ही दोन तीन कांदे घेऊ शकता. मस्त कुरकुरीत आणि खमंग असा हा पदार्थ आहे. तर आता हा बारीक चिरलेला कांदा सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. कोथिंबीर पण टाकू. आता काही मसाले सुद्धा टाकून घेऊ आपण त्याआधी. आता यामध्ये टाकायचं आहे हळद, चवीनुसार मीठ. पालक असल्यामुळे थोडंसं मिठात म्हणजे मिठाचं प्रमाण तुम्ही बेताचंच घेऊ शकता. जिरं आणि ओवा पण टाकून घेऊ आपण यामध्ये. अगदी पाव पाव चमच एवढं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. बेसन पीठ टाकायचं आहे. आपण तिखट अजिबात वापरणार नाही आहोत. आणि हे छान असं आधी हाताने आपण मिक्स करून घेऊ. वाटलं तर पाणी टाकायचं, नाहीतर पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं पाणी लागेल कारण हे कोरडं दिसत आहे.
मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आता हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. तेलसुद्धा मस्त कडकडीत गरम झालं आहे. आपण याचे छोटे छोटे असे भजे टाकून घेणार आहोत. मी इथे थोडंसं पाणी घेतलं आहे बघा पीठ भिजवण्यासाठी. तर हे आपण बनवत आहोत मस्त ताज्या ताज्या पालकची भजी, कुरकुरीत होणार आहेत. आता मस्त तळून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. तेल आधी गरम करून घ्यायचं छान व्यवस्थित आणि मगच ही भजी टाकायची आहेत. तर बघा कलरसुद्धा अप्रतिम आला आहे आणि खूप जास्त साहित्यसुद्धा नाही घेतलं आपण, कमी साहित्यामध्ये खमंग भजी तयार करत आहोत, ते सुद्धा आपल्या घरच्या पालकची. थोडासा अजून रंग आला ह्याला की काढून घेते. चला तळून तयार झाली आहेत खाण्यासाठी, आपण ती काढून घेऊ ताटामध्ये. कुरकुरीत झाली आहेत मस्त. आणि आपण यामध्ये अजिबात सोडा वगैरे टाकला नाहीये, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत झाले आहेत. आता ही बाकीचे जे राहिलेलं पीठ आहे त्याचे सुद्धा आपण असेच तळून घेणार आहोत भजी. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये मिरची टाकू शकता. मी इथे मिरची न टाकताच बनवत आहे, खूप छान लागतात. अशा पद्धतीने हे संपूर्ण जे पालकचे भजे आहेत किंवा पकोडे आहेत ते तळून घेते. आता गॅस बंद करते आणि हे पकोडे काढून घेते. अजिबात तेलकट होत नाहीत आणि कुरकुरीत होतात. तर नक्की करा, खाऊन बघा, मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा छानशा नवीन रेसिपीसह.